विना अनुदानित शाळेतील शिक्षकांचे शासनाच्या विरोधात आंदोलन शिक्षक काळ्या फिती लावून अध्यापनासह सर्व शालेय कामकाज करणार खंडेराव जगदाळे राज्यातील विना अनुदानित आणि अंशधा अनुदानित शाळांना प्रचलित नियमानुसार टप्पा वाढ अनुदान देण्याचे आश्वासन काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिले होते परंतु या अधिवेशनात वाढीव टप्पा न देता केवळ पुन्हा एकदा आश्वासन देऊन या शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम शासनाने केले टप्पावाढीचे आश्वासन शासनाने न पाळल्यामुळे राज्यातील विनाअनुदानित शाळेत काम करणाऱ्या शिक्षकात संतापाची लाट उसळली असून संतप्त झालेल्या या सर्व शिक्षकांनी आजपासून तीव्र आंदोलन करण्याचे जाहीर केले याचाच भाग म्हणून आजपासून राज्यातील सर्व विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून काम करण्याचे आंदोलन सुरू केले आहे या आंदोलनात राज्यातील सर्व विना अनुदानित आणि अंशता अनुदानित शाळेतील शिक्षक सहभागी झाले आहेत कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील सर्व विना अनुदानित आणि अंशता अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर शिक्षक कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून अध्यापनासह सर्व शालेय कामकाज करावे असे आवाहन कायम विना अनुदानित शाळा कृती समितीच्या समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाडे आणि सर्व पदाधिकारी यांनी केले गेल्या पंधरा वर्षापासून राज्यामध्ये विना अनुदानित तत्वावर साठ हजार शिक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी काम करीत आहेत या सर्व शिक्षकांनी अनुदानासाठी आतापर्यंत वेळोवेळी शेकडो आंदोलने केली शेकडो आंदोलनानंतर दोन हजार सोळापासून आतापर्यंत केवळ साठ टक्के अनुदान मिळालेले आहे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पासून टप्पा वाढ देण्याचे आश्वासन दिले होते परंतु शासनाचे या आश्वासनाची पूर्तता केली नाही त्यामुळे ऐंशी टक्के टप्पा वाढ अनुदान मिळाले नाही लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपुष्टात येताच पुढील टप्पा वाढ केली जाईल असे शासनाकडून आश्वासन दिले दरम्यान पावसाळी अधिवेशन सुरू होण्याच्या पूर्वसंदर पावसामध्ये विना अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले यावेळी शासनाने निश्चित आम्ही या अधिवेशनात टप्पा वाढ करणार आहोत त्यामुळे या आंदोलन तातडीने मागे घ्यावे असे आवाहन आंदोलनकर्त्या विना अनुदानित शाळा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना केले शासनाने दिलेल्या आश्वासनानंतर विना अनुदानित शाळा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन स्थगित केले त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांचे शासनाच्या भूमिकेकडे लक्ष लागले होते दरम्यान शासनाने काल परवा विना अनुदानित शाळेतील शिक्षकांना टप्पा वाढ न देता पुन्हा एकदा विना अनुदानित शाळेत काम करणाऱ्या हजारो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणीपुचण्याचे काम केले जोपर्यंत प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचे संघटनेमार्फत सांगण्यात आले अण्वेशन लाईव्ह न्यूज साठी राधानगरीहून अरविंद पाटील नमस्कार सर्व राज्यातील अंगभूत अनुदान आणि सहान विनंती की आज 11 जुलै सर्व राज्यात सर्व शाळांच्या मध्ये काळा लावून काम करायचं कारण गेल्या दोन दिवसापूर्वी मान्य शिक्षण मंत्री संबंधजी घोषणा केली की पूर्णपणे सुट्टीची असून राज्यातील सर्व शिक्षकांची फसवणूक आहे मान्य मुख्यमंत्री आणि सर्व होता की यास चालू असणाऱ्या अधिवेशनामध्ये आपल्याला टप्पावडे दिली जाईल परंतु मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला मान्य शिक्षण मंत्र्यांनी हरताळ बसलेला आहे याचा जाहीर निषेध म्हणून आज अकरा जुलैपासून आम्ही काळ्या भीती राहून काम करीत आहोत शासनाने याचा विचार करावा मान्य शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं होतं की पुढील संचवन्यता झाल्यानंतर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाम अधिवेशनामध्ये याची तरतूद करण्यात येईल ती म्हणजे चक्क दिशाभूल आहे आणि याचा जाहीर निषेध करतो शासनाने हा निर्णय बदलावा आणि अजूनही वेळ गेलेला नाही निर्णय बदलून एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून प्रचलित नियमानुसार पुढील टप्पा देण्यात यावा ही घोषणा शासनानं करावी आणि राज्यातील शिक्षकांना दिलासा द्यावा अन्यथा येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा उग्र आंदोलन केले जाईल याची नोंद महाराष्ट्र शासनानं घ्यावी ही नम्र विनंती धन्यवाद